नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? दुबईला मी चॅम्पियन्स ट्रॉफी कव्हर करायला आलेलो आहे आणि माझ्याबरोबर एक कमाल माणूस आहे, एकदम कमाल. गेल्या काही वर्षामध्ये दुबईमध्ये झकास व्यवसाय उभारलेला आहे, खूप जणांना रोजगार सुद्धा दिलेला आहे. पण म्हणून आमचं नातं कसं जुळेल? बिझनेसचा संबंध नाही, आमचं नातं तेच परत जुळतंय, ते म्हणजे आमच्या दोघांचा ब्लड ग्रुप एक आहे, सी पॉझिटिव्ह, बरोबर?
एकदम बरोबर.
त्यामुळे सी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपचा अजून एक माणूस तुम्हाला भेटायला आणतोय. नाव आहे अनिस साजन. या पुढे, या पुढे या. मला सांगा, तुम्ही कुठल्या आहात ओरिजिनल?
मुंबईतून, घाटकोपर पंतनगर.
कुठल्या मुंबई म्हणजे? अरे बाप रे! आणि तेव्हापासनं क्रिकेटचा शौक?
83ला जेव्हा इंडिया वर्ल्ड कप जिंकली, not look back.
हा,
First of all, welcome to Dubai Saheb.
Always a pleasure, always a pleasure. पण 83ची पहिली आठवण?
I remember पहिली गावस्करने एक सेंचुरी मारली होती इंग्लंड समोर चेन्नईमध्ये मला वाटतंय.
हा हा हा
त्या वक्ती मला आठवण आहे, I had the interest because एक प्लेग्राऊंड होतं आमच्या बिल्डिंगच्या खाली. अख्खा दिवस मी क्रिकेटच खेळत होतो. माझी आई सांगते, काय बाबा कधी भडणार? मला नाही, मला क्रिकेट खेळायचं आहे, टीव्ही घरात टीव्ही बघायचं आहे. And then India won the World Cup and rest is history, revolution of cricket.
खरं आपल्या डोळ्यासमोर या गोष्टी घडलेल्या आहेत. नुसतंच तुमचं माझं नाहीये. सचिन तेंडुलकर 83च्या वर्ल्ड कपला बघून त्याला पहिल्यांदा लहानपणी जाणवलं की अरे क्रिकेट किती सुंदर आहे. त्याच्यानंतर जेव्हा परत 87ला वर्ल्ड कप झाला त्यावेळेला सचिन हा बॉल बॉय म्हणून वानखेडे स्टेडियमला. प्रत्येकाचं क्रिकेट बरोबर एक जे नातं असतं ते कमाल आहे. मुंबई सोडलीत कधी?
1992ला दुबई आलो मी.
अरे बापरे, म्हणजे लॉंग इनिंग्स.
आता 32 इयर्स झाले आणि जे पण आहे, मुंबईने खूप दिलं आहे मला.
हा
But I will be very honest, I was working in Eureka Forbes in Bombay, door to door salesman, water filter I used to sell.
हा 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 हा
आणि नंतर आता झालं की आता दुबई यायला पाहिजे and rest is history.
हा.
God has been kind. ह्याचे लोक चांगले आहेत आणि क्रिकेट पण चालतंय, सर्व चांगलं आहे.
कामाची इक्वल अपॉर्च्युनिटी आहे, भरपूर अपॉर्च्युनिटी आहे. इथे येऊन पण परत जॉब चालू केला?
I started as salesman with my brother.
हा हा
आम्ही दोघांनी एक कंपनी चालू केली, Danube.
हा
तो प्लायवूड वेचतो तो आणि मी सॅनिटीचं प्रोडक्ट, बाथरूमचे प्रोडक्ट्स वेचतो तो.
हा हा.
माझी मराठी प्लीज एक्सक्यूज साहेबांना,
नो प्रॉब्लेम, your मस्त बोलताय, don't worry it about.
मुंबईची Gujarati जो बोलतो ना, गुजराती माणूस आहे मी.
स्पष्ट नाही नाही, स्पष्ट सगळं मस्त कळत आहे. ही सुरुवात झाली, डॅन्यूबची सुरुवात कधी झाली?
92 एंड, नोव्हेंबर 12ला मी आलो, 92 एंड.
बापरे, म्हणजे त्याला सुद्धा 3 दशकं होऊन गेलेली आहेत. आणि आता जर का तुम्ही कोणीही जर का दुबईमध्ये आलात तर तुम्हाला हे सायनेज दिसणारच, डॅन्यूबचं सायनेज दिसणार. म्हणून आमची मैत्री नाही आहे, आमची मैत्री ही क्रिकेटसाठी आहे. इकडे येऊन एवढा तुम्ही मोठा व्यवसाय उभारला तरी क्रिकेटचं प्रेम मात्र आहे तसं जपलंय.
बिलकुल आहे, इनफॅक्ट जास्त झालंय.
माझा भाऊ हमेशा सांगतो मला की भाई अनीस, तो इतना टाइम अगर क्रिकेट से ज़्यादा अपने बिझनेस पे देता तो Danube और ऊपर जाता. तो मी त्याला एकच सांगतो की भाई, क्रिकेट माझा प्यार आहे, कारोबार नाही.
पण मला एक सांगा, हे जे मिस्टर क्रिकेट आहे ह्याच्यातनं काय सांगायचंय तुम्हाला?
काय सांगायचं नाही, बायकोने नाव दिलं आहे.
हा
एक तेव्हा त्याच्या भावाच्या लग्नासाठी गेलो होतो मुंबईमध्येच.
हा हा
त्या वक्ती सकाळी नाश्त्याला नाही आलो because एक मॅच चाललं होतं इंडियाचं.
हा हा हा
नंतर दुपारी लंचला ये म्हणजे नंतर येतो, कशाला, ॲशीज बघत होतो. संध्याकाळी श्रीलंकामध्ये एक T20 ती बघल्या. तेव्हा ती रागवली, तर काय चाललंय, सकाळी मॅच, दुपारी मॅच, रात्री, आमचा काय टाइम आहे का नाही? मग तू मिस्टर क्रिकेट आहे, पण आमच्यासाठी पण family time up. That's how I got the name and I can't thank.
घरोघरी घरोघरी अनिस भाई हीच कथा आहे. मी तर माझ्या बायकोला स्पष्ट सांगितलं होतं लग्न करत असतानाच की म्हटलं बाबा माझं पहिलं प्रेम हे वेगळं आहे. ती म्हणले कोण? पहिला प्यार. म्हटलं हो पहिला प्यार, आणि त्याची प्रेयसी सुद्धा आहे. कोण? तर म्हटलं क्रिकेट बॅट. फॉर्च्युनेटली माझी वाईफ सुद्धा अहमदाबादची आहे, मराठी आहे पण अहमदाबादची आहे, आणि तिने हॉकीमध्ये नॅशनल्स रिप्रेझेंट केलंय गुजरातला. त्यामुळे फॉर्च्युनेटली क्रिकेट हॉकी सगळं एकत्र जमलं. चुकीचं वागलं की फक्त एक फ्री हिट मिळते, पण त्याची तयारी असते. पण एक क्रिकेटचं प्रेम इतकं जपलं की आता इव्हन कंपनी मोठी झाली तरी ते क्रिकेटचं प्रेम, टुर्नामेंट म्हणा, क्रिकेटला सपोर्ट म्हणा, हे सतत चालू आहे.
एकदमच चालू आहे. In fact, I had players, 30 players employed only for cricket. We are now you are seeing Fakhar Zaman, who is a part of the Pakistan team.
हा
He was there.
हा हा
Shoaib Malik played for me. Most of the Pakistani players. Indian, I only remember once Virendra Sehwag came and played.
हा
That also he came for my franchise, not for my Danube.
बर बर बर.
But again, cricket, you know what, whether it is indoor cricket, outdoor cricket, ते जात नाही माझ्याशी. आणि आता इंडियन क्रिकेट ते सर्वात ब्लडच आहे.
खलास, ते आपल्या सोडूनच जात नाही. ज्या ज्या वेळेला आत्ता मी तुम्हाला नंतर हे दाखवणार आहे की अनिसबाईंच्या घरी लग्न आहे असं वाटावं असं एकदम मस्त डेकोरेशन केलेलं आहे. अर्थातच घरी एक छोटा समारंभ, एक छान मौका सुद्धा आहे हे सगळं, पण खरी ही जे काय म्हणतात त्याला सजावट आहे ही क्रिकेटसाठी सुद्धा होते. कारण हा मनुष्य आता म्हणायला गेलं तर दुबईमध्ये इतकं छान नाव आहे, मस्तपैकी व्यवसाय आहे, जाऊन सहजी मॅच बघू शकतात, पण तुम्हाला एकटं मॅच बघवत नाही कधी.
नाही,
गँग जमवायची.
seriously, yes.
हा, काय असतो प्रकार हा?
That's the advantage and good part about Dubai, secular country.
हा?
In India or Pakistan, you cannot have 50 Indians or 50 Pakistanis watching the match because we are different countries.
हा. हम्म. हा, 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 हा. हम्म.
Here, everybody is working together. So when you have Indian Pakistanis watching a match, it's like a stadium atmosphere. इंडियाची चांगली झालं तर इंडिया बोलणार जीतेगा भाई जीतेगा, इंडिया जीतेगा. पाकिस्तानचं चांगलं झालं, जीतेगा भाई जीतेगा पाकिस्तान. सो ते बँटर होतं. At the end of the day, one team wins, one team loses, and finally they become friends and then go back. So that atmosphere, ढोलवाला, face painting, बहुत मजा आता है उसमें.
अरे क्या बात आहे. कारण मी तुम्हाला खरं सांगतो, चांगली क्रिकेटची मॅच असू दे, चांगलं खाणं असू देत, एकट्याने बसून करण्याची गोष्टच नाहीये, कारण त्याची मजाच येत नाही.
कधी नाही.
जेव्हा गँग असते एक, त्याच्यामध्ये एक बारीक काहीतरी स्पर्धा, एक खुन्नस असते. खुन्नस म्हणजे वाईट अर्थाने म्हणत नाही मी, चांगल्या अर्थाने म्हणतोय. त्याची खुन्नस असते तेव्हा ती मॅच बघायला सुद्धा सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट होते आणि त्याच्यानंतर जी मजा येते. आणि आता तर काय चॅम्पियन्स ट्रॉफी अनिस भाई, हा क्रिकेटचा एक मोठी काय म्हणतात त्याला मेजवानीच आहे आपल्यासाठी.
एकदमच. And I always believe, T20 एक अपनी जगह पे ठीक है, but 50 over cricket and of course Test cricket, but for a white ball format, people like us like the 50 over, the longer format, जहाँ पे एक्चुअल क्रिकेट देखने मिलता है.
हा कारण आहे त्याला, कारण आहे. 20 ओव्हर क्रिकेटमध्ये समजा एखाद्या बॅटिंग टीमचा तोल गेला, त्यांचे 3-4 आउट झाले, रिकव्हरी होणं खूप अवघड असतं. बॉलिंगमध्ये कोणाला 2-4 ओव्हरी चपाटून मार पडला 20 ओव्हरमध्ये रिकव्हरीला. 50 ओव्हरला तसं नसतं, तुम्ही थोडंसं काहीतरी चूक केली तरी तुमची रिकव्हरी होऊ शकते.
एकदमच नक्की. That's the beauty of this game. We been watching from 83 and then 87 World Cup. आता पण याद आहे, कपिल देवचं ते शॉट हेमिंग्सने टाकला होता आणि माईक गॅटिंग घेतलं ते कॅच.
आहा हा
सर्वांनी जे कपिल देवला हिरो बनवलं होतं ते काढून टाकला खाली. But that's how the beauty is, one day up, one day down, and you can come back in a 50 over game.
हा तीच तर मजा आहे खरोखर. आणि ह्या वेळची चॅम्पियन्स ट्रॉफी 50 ओव्हरचीच आहे. दुबईला आम्ही सगळेजण आलेलो आहोत. ही जेव्हा चर्चा चालली आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी भारताची बांगलादेश विरुद्ध मॅच आहे. पण ही जी क्लिप आहे ती मी दाखवणार आहे बांगलादेश क्लिपच्या मॅचच्या दुसऱ्या दिवशी, पाकिस्तान मॅचच्या अगोदर दाखवणार आहे. कारण वातावरण, तुम्ही समजा तवा आहे तो मस्तपैकी असा चुलीवर ठेवला, तो लगेच गरम होत नाही. मला तसं वाटतं की भारत विरुद्ध बांगलादेश म्हणजे तवा चुलीवर ठेवलाय, तो खरा गरम कधी होणार? भारत पाकिस्तान मॅचला.
नक्की.
त्यामुळे तेव्हा अनिसभाईंना भेटणं हे खूप अवघड आहे, खूप त्यांच्याभोवती गँग असते. आणि त्यामुळे अजून एक चांगली गोष्ट आहे जी मी सांगणार नाही, मला कळलेली आहे, अखेर मी पत्रकार आहे, मला कळलेली आहे. मी मगाशी म्हणलं अनिसभाई की तुम्ही एकटे मॅच बघत नाही, त्याचा दुसराही अँगल खूप सुंदर आहे. कारण खूप लोकांना इच्छा असते की मॅच बघावी, खास करून कामगार कॅटेगरी, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काहीतरी करताय, ते सांगा जरा.
Well, Lele Saheb, see, as I mentioned, me cricket 30, 32 years I have been watching. I have lived my passion. I have been to the stadiums, whether it is England, Australia or India, anywhere. I have lived my passion. मी माझी पॅशन बघितलेली आहे. आता हे माझे वर्कर आहे 32 years, blue collar, they have given their hard time, their sweat, they have given everything for Danube.
हा,
And they want to see their Virat Kohli, the Rohit Sharma, the Babar Azam. So how can they leave this passion? It's very expensive ticket. So this is a very small gesture I can do for them and bring a smile.
काय काय करताय पण?
We are giving 100 tickets for each game. So we are having three,
Bangladesh, Pakistan आणि न्यूझीलंड तिन्ही मॅचला
yeah, 100 each. आणि सेमीफायनल्स. आणि फिंगर्स क्रॉस इंडिया येणार.
9 तारखेला इथंच मॅच होणार.
येस, नक्की.
<laughs> ये होईना बात. हे मनाचा मोठेपणा आहे. काय आहे माहितीये का, माझ्याकडे पैसा आहे, मी एखाद्या सुंदर हॉस्पिटॅलिटी बॉक्स स्वतःचा घेऊन मॅच बघू शकतो. अर्थातच हा माणूस ते 100% करू शकतो. घरी त्यांच्या जर का तुम्ही स्क्रीन पाहिला तर ग्राउंडवरती आहे, एवढं वाटा, एवढा मोठा स्क्रीन आहे, पण त्याच्यात मजा नाही. ज्या माणसाला क्रिकेट आवडतं, ज्याचा सी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे, तो मनुष्य स्वतः आनंद घेतो, दुसऱ्यालाही आनंद देतो आणि म्हणूनच आमची मैत्री आहे. अनिसभाई, मजा आली गप्पा मारायला, कारण हा खरा मराठी माणूस नाहीये, हा मुंबईकर माणूस आहे, परंतु गुजराती माणूस आहे, पण गोड मराठी बोलतो. म्हणून म्हणलं अहो कशाला दुसऱ्या भाषेत बोलायचं, मराठी भाषेत गप्पा मारू. त्यामुळे आता भारत विरुद्ध बांगलादेश, त्यानंतर भारत विरुद्ध पाकिस्तान आणि त्यानंतर New Zealand, first semifinal, final प्रवास होऊ शकतो. आपल्या सगळ्यांचीच इच्छा ती आहे. बघू काय काय होतं, पण गप्पा मारायला खूप मजा आली.
सेम मला पण Lele Saheb. I hope you will stay there till the final and will celebrate India's victory.
Why not, why not. म्हणूनच मला दुबईला यायला आवडतं. मित्र भेटतात, गप्पा मारता येतात, खादाडी करता येते, क्रिकेट बघता येतं. एका सी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपच्या माणसासाठी अजून काय पाहिजे? Bye bye.